सगळे शांत बसा जरा. इकडे पण लोक आहेत. Okay okay. आता सगळे पाटील इस्टेट मधले लोक आहेत. पाटील इस्टेट, तुम्हाला आता पावसामध्ये अगोदर एक पाऊस झाला, त्याच्यात पण पाणी आलं होतं ना आपल्याकडे. आता दुसऱ्यांदा परत आलं. किती वर्ष दरवर्षी येतं का? दरवर्षी पाणी येतं? बरं, पूर जास्ती आला की पाणी येतं ना घरामध्ये. तुम्ही आता मला सांगा, काय आपल्याला इथे कायमस्वरूपी हे पाण्यापासून जी टांगती तलवार ती दूर झाली पाहिजे ना. तुमच्या घरामध्ये किती पूर आला तरी पाणी येता कामा नये असं करायला लागेल आपल्याला, बरोबर? आता इकडे बघितलं तर त्या बिल्डिंगवर झाडं उगवलेली आहेत मागच्या साईडला, PMC कॉलनीमध्ये. बरं, आता तुमच्या घरामध्ये पाणी ओसरलंय सगळं आहे? काल पुन्हा पाणी आलं ना. आता मी महापालिका आयुक्त, कलेक्टर, पोलीस आयुक्त सगळ्यांशी बोललोय. आता याच्यामध्ये या सर्व पाटील इस्टेट आहे, PMC colony आहे, इतर एवढं पाटील इस्टेट आणि दुसरं कुठं फुलाची वाडी आहे, मुळा रोड आहे, खडकी आहे. पण या पाटील इस्टेटमध्ये मला वाटतं हे लो लाईन असल्यामुळे लगेच पाणी जातं, बरोबर? आता तुम्हाला या ठिकाणी सरकारच्या वतीने हे कायमस्वरूपी तुमच्या घरांचा त्रास दूर झाला पाहिजे अशा प्रकारचं आपल्याला धोरण करायचं आहे, बरोबर?
आणि म्हणून हे आता टेम्पररी ठीक आहे, आपल्याला मदत मिळते, अन्नधान्य, किट, चादर, ब्लँकेट ते तर सुरू आहे. आणखी जी काय आवश्यक आहे तेही मिळेल आपल्याला, परंतु कायमस्वरूपी आपला हा जो काय पुराचा धोका आहे हा दूर करण्याचं काम सरकार करणार आहे. आणि म्हणून यासाठी आपण सरकारच्या वतीने एक धोरण आणू आणि या ब्ल्यू लाईनचा फेर सर्वे करू, त्याचबरोबर नवीन DCR आपण आणू आणि या DCR मुळे नियमामध्ये काही कायद्यामध्ये जनतेसाठी आपल्याला काही त्याच्यामध्ये पुनर्विकास करण्यासाठी काही बदल करावे लागतील, काही धोरणात्मक आपल्याला निर्णय घ्यावे लागतील, पॉलिसी तयार करायला लागेल. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, मी आज आलेलो आहे तो हे सगळं बघण्यासाठी आणि कायमस्वरूपी तुमच्या डोक्यावरची टांगती दूर करण्यासाठी मी आलेलो आहे. आणि म्हणून योग्य प्रकारचं नियोजन आपण करू. फक्त तुम्ही सगळ्यांनी जिल्हा प्रशासन आणि शासनाला सहकार्य करण्याची भूमिका आपण घ्यायची आहे. आणि म्हणून मी तुम्हाला जास्त काय आता बोलत नाही, याच्यामध्ये एवढंच सांगतो, आता आपल्याला ही जी काही जिल्हा प्रशासन आपल्या सगळ्या सगळ्या लोकांनी मदत केली, बरोबर ना? सगळे लोक मिलिटरीला पण पाठवलं, NDRF ला पण पाठवलं, महापालिका, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, कोणी सगळे पार्टीचा तर काय पक्षपात नाहीये, सगळ्यांनी मदतीचा हात दिलेला आहे आपला. तुम्हाला सांगतो, माहिती आहे बाळा धनंजय, आणि म्हणून हा मला सगळे सांगतात रस्त्यामध्ये तिकडे धनंजयने मदत केली म्हणून, त्यामुळे झालं. आणि म्हणून आपले सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक, आमदार, खासदार, सगळे लोक जेव्हा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते तेव्हा सगळे लोक धावून येतात. मी तिकडे होतो, परंतु तिकडून माझं सगळं लक्ष इकडे होतं. आणि म्हणून महापालिका, जिल्हाधिकारी, NDRF, त्याचबरोबर आर्मी, मिलिटरी त्यांच्याशी देखील मी बोललो आणि त्यांना देखील या ठिकाणी फायर ब्रिगेड आहे, सगळे लोक आहेत, SDRF आहे, परत अनेक NGOच्या ज्या आपल्या संस्था आहेत त्यांनी देखील आपल्याला मदत केली. आणि म्हणजे सगळ्या मदत करणाऱ्यांना मी धन्यवाद देतो. आणि संकट समयी ते आपल्या मदतीला आले, आपल्या लोकांना वाचवलं, आपल्या लोकांना सुरक्षित स्थळी बाहेर काढलं. पहिलं मी सांगितलं महापालिका आयुक्त आणि कलेक्टरना की विभागीय आयुक्तांना ताबडतोब जे धोकादायक परिस्थितीमध्ये आहेत, पूर परिस्थितीमध्ये, त्यांना बाहेर सुरक्षित स्थळी हलवा. तसं केलं ना बरोबर त्यांनी, आणि तुम्ही पण त्यांना सहकार्य केलं.
आणि किट आहेत तेही आले, आणखी खूप किट मागवले. त्याच्यामध्ये अन्नधान्य आहे, चादरी आहे, ब्लँकेट आहे, जीवनावश्यक वस्तू आहेत. त्यामुळे त्याच्यात काही कमी पडणार नाही आपल्याला. परंतु हे कायमस्वरूपी आपल्याला धोरण म्हणून कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये पाणी शिरून, पुराचं पाणी शिरून जी काही नुकसान होते ती थांबली पाहिजे ना. तर त्यासाठी आपण एक नवीन हे करू, धोरण करू, निर्णय घेऊ आणि याच्यातून कायमस्वरूपी तोडगा आपण काढू. यासाठी मी स्वतः बघायला आलेलो आहे. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा, खात्री बाळगा. आणि तुम्हाला माहित आहे की हा सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे. माझ्या लाडक्या बहिणींचा भाऊ आहे. तुम्ही फॉर्म भरले की नाही? बरं, कोणी भरले नसतील त्यांनी फॉर्म भरा. आणि लाडक्या भाऊ आहेत की नाही इकडे सगळे? लाडके भाऊही आहेत. त्यामुळे लाडक्या भावाने आता मदत करायची आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना, आपले ज्येष्ठ लोक आहेत, सगळे आहेत, या सगळ्यांसाठी सरकारी योजना तर करतोच आपण, परंतु हे जे काय पूर परिस्थिती आहे ही कायमस्वरूपी दूर झाली पाहिजे. यासाठी सरकार पूर्णपणे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.